हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. तर म्हटलं आज थोडासा व्लॉग बनवूया. रोज रोज मी रेसिपी शूट करते आणि अपलोड करत असते, तसा व्हिडिओ बनवत नाही जास्त करून. तर म्हटलं थोडासा आज व्लॉगसुद्धा बनवूया. तर आता 1 वाजून गेली आहे आणि सर्व घरातली सकाळपासूनची कामं सर्व झालेली आहेत आणि पाणी वगैरे भरून घेतलं. तर म्हटलं आता थोडंसं आपण बोलूया आणि नंतर मग रेसिपी शूट करूया. तर रोज आपण रेसिपीचा व्हिडिओ शूट करतो आणि अपलोड करत असतो. तर आजसुद्धा एक झटपट असा नाश्त्याचा पदार्थ आपण बनवणार आहोत. त्या अगोदर म्हटलं थोडीशी व्लॉगिंग करूया. मला व्लॉगिंग करायला खूप जास्त आवडतं, पण फारसा वेळ मिळत नाही. घरातली सर्व कामं असतात, रेसिपी शूट करायची असतात, प्लस मुलं, सर्व हे सांभाळता सांभाळता कसा दिवस जातो कळत नाही, हो की नाही? तर सगळ्यात अगोदर मी आता डाळ शिजायला टाकते, म्हणजे पटकन वरण बनवता येईल आणि त्याच्यानंतर मग भात लावून घेते.
सगळ्यात अगोदर इथे मी तुरीची डाळ घेतली आहे. तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेते आणि आता ही डाळ शिजवून घेऊयात. तर यामध्ये पाणी टाकून हे डाळ स्वच्छ धुवायची, पाणी टाकायचं आणि याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आणि याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे डाळ अगदी मऊसूद शिजली जाते. तर भाजी चपाती मी सकाळीच बनवते सर्वांसाठी एकदाच. सकाळी मिस्टरांना डबा द्यायचा असतो, त्यावेळेस मग नाश्त्याच्यासुद्धा चपात्या, भाजी आणि दुपारीसुद्धा होऊन जातं. तर एकदा सर्व चपात्या बनवून घेते आणि दुपारी मग पातळ भाजी आणि भात काय बनवायचं असेल तर सर्व कामं झाले की मग बनवून घेते, म्हणजे लगेच गरम गरम जेवण करता येतं. आणि तोपर्यंत 3 वाजतात. मग 3च्या नंतर जी काही रेसिपी बनवायची आहे त्याची तयारी करावी लागते. भाज्या वगैरे सर्व कापून घ्याव्या लागतात, सर्व साहित्यवरती काढून ठेवावे लागतं. मग व्हिडिओ बनवायचा खूप त्याच्यामध्ये सुद्धा काम असतं. तर एडिटिंग करणं, व्हॉइस ओव्हर करणं, त्यामध्ये बराच वेळ जातो आणि मग व्हिडिओ बनवून अपलोड करायचा आणि तोपर्यंत संध्याकाळ होते आणि परत संध्याकाळचं रुटीन चालू होतं. तर मुलांना शाळेला सुट्टी लागलेल्या आहेत आणि त्यांना अजिबात घरात आता करमत नाही आहे, त्यांना गावाला जायचे. तर मग माझ्या मुलीला म्हटलं थोडा वेळ व्हिडिओ बनव, तिलासुद्धा मन रमेल, तिलासुद्धा व्हिडिओ बनवायला खूप आवडतं. तर इथे मी आता डाळ शिजवून घेतली आणि वरणसुद्धा बनवून घेतलं. तर इथे आपण साधं सोपं वरण बनवतो तसंच मी बनवून घेतली आहे. तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण हे टाकून त्याच्यामध्ये हळद टाकायची आणि मग फोडणी देऊन घ्यायची आणि नंतर वरणाची डाळ टाकायची शिजलेली, कोथिंबीर आणि मीठ टाकायचं. तर झटपट आपलं साधं सिंपल वरण तयार झालेलं आहे. तर हे वरण सर्वांना प्रचंड आवडतं माझ्या हातचं. तर वरण बनवून झालं की लगेचच जे काही आपण भांडे काढलेले असते ते लगेचच जागेवर ठेवायचे, म्हणजे किचनवरती जास्त पसारा होत नाही आणि सुटसुटीत किचन राहतं. आता लगेचच भातसुद्धा बनवून घेते आणि मग जेवण वगैरे आटोपल्यानंतर मी लगेच रेसिपी बनवून घेते. तर आज आपण क्रिस्पी कुरकुरीत असे मंचुरियनच्या चवीचे आपण कोबीचे वडे बनवणार आहोत. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तुम्ही याचा आवाज ऐकू शकतात.
एकदम क्रिस्पी कुरकुरीत असे कोबीचे वडे होतात. तर आपण मंचुरियन नेहमीच बनवतो, तर मी म्हटलं आज काहीतरी वेगळं एक ट्विस्ट देऊया, पण मंचुरियनच्या चवीचे हे कोबीचे वडे बनवूया. तर काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी एक बाऊल मिडियम आकाराचा एवढा कोबी पातळ असा चिरून घ्यायचा आहे, उभा चिरायचा आहे आणि मग याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. तर एक मिडियम आकाराचा कांदा असा उभा स्लाइसमध्ये कापून घ्यायचा. कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. तर लहान मुलांसाठी बनवत असाल ना तर मिरच्या कमीच वापरा. मी सुद्धा इथे 2च हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला किती तिखट आवडतं किंवा तुमच्या मुलांना किती तिखट खायला आवडतं त्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर आता आपण याच्यामध्ये पिठं टाकणार आहोत. तर इथे मी 3 चमचे बेसन पीठ घेतले आणि 5 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. तर बेसनचे पीठ कमी घ्यायचे आणि कॉर्नफ्लॉवर जास्त घ्यायचे. कॉर्नफ्लॉवरमुळे क्रिस्पी कुरकुरीत हे वडे बनणार आहेत आणि बेसनमुळे याला बाइंडिंग येणार आहे. आता हे सर्व टाकून घेतले. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आपण आता याच्यामध्ये मसाले सुके टाकून घेणार आहोत. तर काय काय मसाले घेतले ते पाहूया. तर इथे पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, हळद आणि 1 चमचा चिली फ्लेक्स टाकून घ्यायची. हळद पाव चमचा टाकायची, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया आणि आता हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेऊयात. याच्यामधला एखादा मसाला तुमच्याकडे नसला तरीसुद्धा चालेल, जे काही तुमच्याकडे मसाले असतील ते वापरले तरीसुद्धा चालतील. आपण याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकली आहे आणि चिली फ्लेक्ससुद्धा टाकली आहे, त्यानुसार तिखट कमी जास्त करून घ्यायचे. तर आता हे सर्व चांगलं मिक्स करूया. तर छोट्या बाउलमध्ये व्यवस्थित मिक्स करता येत नव्हतं म्हणून इथे मी मोठं भांडं घेतले आणि अगोदर पाणी न टाकता हे हाताने चांगलं चोळून चोळून घ्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल मिठामुळे याला थोडासा ओलावा आलेला आहे. तर आता एकदम थोडंसं आपण पाणी टाकायचे. तर हातावरती थोडंसं पाणी घेऊन याच्यावर शिंपडून घ्यायचे. 1 ते 2 चमचे एवढं पाणी टाकायचे आणि दाबून दाबून हे मळून घ्यायचे. म्हणजे कोबीमध्ये सुद्धा मॉइश्चर असतं, कांद्यात असतं आणि आपण याच्यामध्ये मीठसुद्धा टाकले त्यामुळे याला पाणीसुद्धा सुटतं. याच्यामध्ये मला कॉर्नफ्लॉवर कमी वाटत होतं तर मी इथे 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण वाढवून घेतले. आता हे परत एकदा मिक्स करूया चांगलं आणि चांगलं याचं एक गोळा होईपर्यंत हे मळून घेऊयात. तर पाणी कमी वाटते त्यामुळे मी आणखीन 1 चमचा याच्यामध्ये पाणी टाकून घेतले आणि हे आता पीठ आपण एकजीव होईपर्यंत चांगला याचा गोळा बनवून घेऊया. तर आपल्याला 3 चमचे पाणी एवढं लागलेलं आहे. तर पाणी टाकताना खूप काळजी घ्यायची आहे, मिश्रण अजिबात पातळ होता कामा नये. आपल्याला याचे वडे बनवता यायला हवेत. तर इथे पाहू शकतात व्यवस्थित हे पीठ एकजीव झालेलं आहे आणि याचा चांगला गोळा बनतोय पहा. तर असं हे पीठ आपल्याला बनवून घ्यायचे म्हणजे याचे वडे परफेक्ट बनतील. पातळ जर पीठ झालं ना तर व्यवस्थित वडे बनणार नाहीत.
त्यामुळे खूप पातळ मिश्रण करू नका. तर आता हाताला लगेचच तेल लावूया. हे पीठ मुरवत वगैरे ठेवण्याची काहीही गरज नाही, लगेच आपण वडे बनवून घ्यायचेत. तर हाताला तेल लावून घेतलं की एक मिडियम आकाराचा या मिश्रणाचा गोळा घ्यायचा आणि हातावरती असा चपटा बनवून घ्यायचा आहे. खूप जाड बनवायचे नाही, जाड बनवले तर क्रिस्पी कुरकुरीत होत नाहीत, आतमध्ये कच्चे राहतात. त्यामुळे पातळ पातळ असे चपटे बनवून घ्यायचे. आपण तेलसुद्धा गरम करायला ठेवले. तुम्ही हे वडे अगोदरच असे बनवून ठेवू शकतात किंवा डायरेक्टली बनवून लगेच तेलातसुद्धा टाकून तळू शकतात. तर मी तुम्हाला इथे दोन वडे कसे बनवायचे ते दाखवलेले आहेत. मी डायरेक्टली वडे बनवले की लगेच तेलात सोडून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हाताला तेल लावलं की हे वडे अजिबात चिटकत नाही आणि व्यवस्थित बनतात. आणि बनवले की थोडे लांब लांब ठेवायचे म्हणजे ते एकमेकांना चिकटणार नाही, जर तुम्ही एकदम बनवून ठेवले तर. तर इथे मी आता दोन वडे घेतलेत बनवून, ते तेलामध्ये टाकून घेऊयात. मीडियम गॅसवरती तेल गरम करून घ्यायचे आणि हे वडे एक एक करून सोडून घ्यायचे तेलावरती. तर गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, खूप फास्ट केली तर हे वडे वरून लगेचच लालसर होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. त्यामुळे मिडियम गॅसवरच हे वडे तळून घ्यायचे. तर टाकल्या टाकल्या लगेच याला काढायचं नाही, थोड्या वेळ तसंच कोटिंग होऊ द्यायचं आणि सहज हे असे पलटता आले ना की मग पलटून घ्यायचं, म्हणजे हे खालच्या साईडने चांगले भाजलेले आहेत. तर आता आपण पलटी करून घेतलेत, दुसऱ्या साईडने सुद्धा थोडा वेळ हे चांगले भाजून घेऊयात. तर ते दिसत असेल तुम्हाला किती छान याला रंग आलाय. तर दोन्ही साईडने थोडा थोडा वेळ हे वडे आपण अलटीपलटी करून क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेत. आणि तळताना गॅसची फ्लेम खूप कमी पण ठेवायची नाही, नाहीतर मग तळायला खूप वेळ लागणार आणि हे वडे तेलकट होणार. त्यामुळे मीडियमच गॅस ठेवा आणि मीडियम गॅसवरती हे वडे तळून घ्या. तर आपण इथे अगोदर आता दोन वडे तळून घेतलेले आहेत, तर बाकीचे सुद्धा सर्व वडे आपण असेच बनवून घेणार आहोत. तर दिसत असेल तुम्हाला असं हे तेल गरम हवंय. आपण वडा टाकल्या टाकल्या लगेच याला बबल्स येत आहेत पहा. तर आता परत एकदा मी इथे दोन वडे टाकून घेतले आणि हे वडेसुद्धा सेम असेच तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला असे वडे नको असतील तर तुम्ही मंचुरियन असतात ना तसे गोलसुद्धा बनवून घेऊ शकतात, जसं तुमच्या मुलांना आवडत असेल तसं बनवून घेऊ शकता. तर आता हे वडेसुद्धा आपण पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. तर तेल गरम झालं की अजिबात वेळ लागत नाही, पटापट हे वडे तळले जातात. तर मस्त असा मंचुरियनसारखा घरभर सुगंध सुटलेला आहे. मुलांना वाटत आहे की मम्मीने मंचुरियनच बनवलेत, पण हे सेम त्याच चवीचे मंचुरियनच्या चवीचे आपण वडे बनवलेत. तर आता बाकीचे राहिलेले सुद्धा सर्व असेच हे वडे मी तळून घेतलेत आणि एकसारख्या रंगावर तळायचे, म्हणजे सेम सर्व वडे दिसतात आणि खायलासुद्धा एकदम क्रिस्पी कुरकुरीत लागतात. तर झटपट आपले इथे सर्व हे वडे तळून झालेत. कलर किती छान आला पहा.
आता हे सर्व वडे आपण ताटामध्ये काढून घेतलेत. तर मी असं गार्निशिंग म्हणून थोडंसं याला असं बनवून घेतलेत. वरती थोडीशी कोबी आणि कोथिंबीर ठेवली आहे. सोबतच सॅलड म्हणून कोबी आणि शेजवानी चटणीसुद्धा आहे. तर एकदम भन्नाट चवीचे हे वडे झाले होते. एका मिनिटामध्ये फस्तसुद्धा झाले, एवढे भारी खायला लागतात. तर बरेचदा असं होतं की कोबी कोणाला आवडत नाही. कोबीची भाजी म्हटलं की बरेच जण नाकं मुरडतात. त्यावेळेस तुम्ही असा चटपटीत चटकदार पदार्थ बनवू शकतात. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल, एवढा चविष्ट बनतो आणि क्रिस्पी कुरकुरीत आहे, त्यामुळे तर लगेचच सर्वजण आवडीने खातात. आहे की नाही बनवायला साधी सोपी रेसिपी? तर कशी वाटली तुम्हाला ही कोबीची वड्यांची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. Bye bye.